जागतिक आरोग्य दिनानिमित्त वेळापुरातील पाच शतायुषी नागरिकांचा आनंदमूर्ती जीवन गौरव पुरस्काराने सन्मान. वेळापूर येथील श्री आनंदमूर्ती सेवा मंडळाच्या वतीनं वेळापूर परिसरातील शंभर वर्ष पूर्ण केलेल्या पाच शतायुषी नागरिकांचा आनंदमूर्ती जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. जागतिक आरोग्य दिनानिमित्त नाथ संप्रदायातील महान योगी परमपूज्य सद्गुरू श्री डॉक्टर भाईनाथ महाराज कारखानीस यांची प्रतिमा, पूर्ण पोशाख, फेटा, शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन जगन्नाथ सुळे, शंकर उरणे, विठ्ठल तुपे, श्रीमती बाड्याबाई चंदनशिव व श्रीमती सुभद्राबाई बनकर यांनी वयाची शंभरी पार केल्याबद्दल त्यांचा आनंदमूर्ती जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री जगन्नाथ सुळे यांचे वय एकशे दहा वर्ष पूर्ण झाले असून त्यांनी इंग्रज काळात बांधलेल्या भाटघर धरणावरील निरा उजवा कालवा खोदाईचं काम एकोणीसशे बत्तीस साली केलं आहे. शंकर उरणे हे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते. त्यांचं वय शंभर असून ते म्हणाले, पूर्वी इंग्रज काळात टपाल व्यवस्था ही घोड्यावरून असायची. malshiras डाक बंगल्यावर पुण्यावरून पत्र यायचे, नंतर पंढरपूरपर्यंत घोड्यावरून टपाल वाटले जायचे. विठ्ठल तुपे हे एकशे तीन वर्षाचे शेतकरी म्हणाले, तीनशे रुपयाला बैल विकून दोन एकर शेती घेतली. नुकताच निरा उजवा कालवा सुरू झाला होता, त्यावर शेती पिकवत असे. तो काळ सुखाचा समृद्धीचा होता. श्रीमती बाळाबाई चंदनशिव या एकशे चार वर्षाच्या आजी म्हणाल्या, पूर्वी व्यवहार पैशावर चालत नव्हते. धान्य देऊन किराणा सामान, कापड खरेदी केली जात होते. आज बत्तीस नातवंड व परतुंड घरात आहेत. घर कसं गोकुळ झालं. श्रीमती सुभद्राबाई बनकर या एकशे पाच वर्षाच्या आजी म्हणाल्या, आज घरात म्हातारा माणूस म्हणजे जीवाला घोर समजला जातो, पण माझ्या मुलांवर सुनांवर चांगले संस्कार झाल्याने ते माझी चांगली काळजी करतात. मी आनंदात आहे. या सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं शतायुषी झालेल्या या मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. या सन्मान सोहळ्याचं आयोजन श्री आनंदमूर्ती सेवा मंडळाच्या वतीनं नंदकुमार होडगे, सूर्यकांत भिसे, धनंजय माने देशमुख, संजय उरणे आदींनी केलं होतं. नंदकुमार होडगे म्हणाले, घरातील वयोवृद्ध व्यक्ती ही अडचण नसून तेच मोठं धन आहे. ग्रामीण भागात अजूनही या धनाचं रक्षण केलं जातं, ही मोठी समाधानाची बाब आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
ही बाईंचा फोटो आहे, बाईंचा बाईंचा
बाई महाराज.
इकडं.
या आता सगळे फोटो घेऊ. या बा या.
हे फोटो काढ. हे दादा उभा राहा. नाही राहू दे, राहू दे.
असू द्या, असू द्या, असू द्या.
सरळ तोंड करा.